Good morning traders, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये. अ, शुक्रवारी शनिवारी जो आपण व्हिडिओ पोस्ट केलेला अ, त्याबद्दल जर आपण थोडक्यात माहिती घेऊया की आपण असं ठरवलं होतं की काही असो आपण सीई मध्ये जाणार नाही, या सीई मध्ये आपण बसणार नाही. आपण काही कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला फक्त पीचा ट्रेड बघायचा आहे, या पीची संधी बघायची आहे, खालच्या दिशेची संधी बघायची आहे. याचं कारण काय, मार्केटने एक नेगेटिव्हिटी निर्माण केलेली आहे आणि ती जोरात आहे. ह्याचा अर्थ काय होतो माहितीये का, की जेव्हा आपण नेगेटिव्ह असते, नेगेटिव्ह पॉझिटिव्ह बघणार, ज्या दिशेमध्ये मार्केट ट्रेड करतंय ना त्या दिशेमध्ये तुम्ही पण ट्रेडिंग केली पाहिजे असं मला वाटतंय. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे की जो प्र-, जी दिशा चालली, जो प्रवाह चाललाय त्या प्रवाहाला आपल्याला जायचंय. आपण लांबमध्ये जाऊ, पण तुम्ही अगेन्स्ट काम कराल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही किंवा सध्या करू शकणार नाही, प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकणार नाही. हा विषय होता. आपण क्लिअरली समजायचा प्रयत्न केलेला की मार्केट जर ह्या लेवलच्या खाली बॉटम पाचशे तीसच्या खाली आलं तर आपण काहीतरी नेगेटिव्हिटी मध्ये आपण जाऊ, या चारशे साठ पर्यंत आपले टार्गेट असतील. मार्केटिंग तसं नाही करता मार्केटने एक वरच्या साईडचा मुवमेंट दिलाय. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मार्केटने आपल्या विचारांच्या विरुद्ध ट्रेडिंग केलेली आहे, उलट ती चांगली गोष्ट आहे. याचं कारण काय की बाबा आपल्याला एक नवीन गोष्ट शिकायला भेटलेली आहे. बघा, ऍक्सेप्ट करणं खूप जरुरी आहे मार्केटमध्ये की मला हे कळलं, आता इकडनं मी ही चुकी करणार नाही. तीच खरी लर्निंग असते, तेच खरं शिक्षण असतं आणि तिकडनंच आपल्या चुका कमी होत जातात. जेव्हा तुम्ही शंभर चुका कराल ना तेव्हा तुम्ही शंभर वेळा बरोबर होता हे पण तुम्हाला कळतंय आणि शंभर वेळा तुम्ही आता ट्रेडिंगला तयार आहात, हा विषय येतो. ठीक आहे, तर आता विषय असा होतो की मार्केटने आपल्या विरुद्ध ट्रेडिंग केले तर ती खरी ट्रेडिंग आहे का, या कोणी प्रॉफिटेबल ट्रेडिंग आहे का? बघा, मार्केटने जर तुम्हाला क्लिअरली दाखवत असेल ना मी, तर आपण सगळे चार्ट्स काढून टाकूया. आपली लेवल आहे सहाशेच्या वरती आपण ट्रेडिंग करायचा विचार केलेला आहे. सहाशेची लेवल म्हणजे लगभग ही लेवल. ओके, आपण काय विचार केलेला की आपण कमीत कमी सहाशे ऐंशीच्या वरती या फिर आठशेच्या वरतीच आपण करायचंय शॉर्ट टर्म साठी. बघा, तर का मार्केटने तुम्हाला दिलं असेल पैसा? मला तर वाटत नाही काही मोठा असा पैसा दिला असेल, दहा वीस तीस पॉईंटचाच जास्त गेम झाला असेल, तो पण खूप थकून थकून. याचा अर्थ का तुम्हाला सांगतो, कारण का मी प्रीमियम तुम्हाला दाखवेन पाहिजे तर, कारण ती गोष्ट आज डीपली आपण जरा शिकूया, समजूया. मार्केटने एक अपवर्ड मुवमेंट दिला, नंतर परत खालचा मुवमेंट दिला, म्हणजे मार्केट न्यूट्रलाइज झालं.
ओके, मार्केट न्यूट्रलाइज झालं. आता इकडनं कुठली दिशा भेटते हे खूप इम्पॉर्टंट. नंतर मार्केटने प्राइस ॲक्शन बनवली तर हो, मार्केटने प्राइस ॲक्शन बनवले, कुठलाही लो तोडला नाहीये. प्राइस ॲक्शन काय असते ते आपण सेशनमध्ये शिकतो, समजतो. जे ट्रेडर आहेत त्यांना माहितीच आहे त्या गोष्टीचं की प्राइस ॲक्शन काय असते. लो नाही तुटला, चांगली गोष्ट आहे. पण मार्केटने जेव्हा पण मुवमेंट दिले ना, एक रेड कॅन्डल बनवले. मार्केटने जेव्हा पण मुवमेंट दिले, रेड कॅन्डल. मार्केटने वरती बनवला, परत एक रेड कॅन्डल. बघा कॅन्डलच्या साईज पण बघा मोठ्या आहेत. ठीक आहे, इथे slow and steady marketing movement दिला आणि बघा इथे परत मोठा एक रेड दिला. म्हणजे मार्केट ज्या लेवलला तुम्हाला प्रॉफिट दाखवत तिकडे लॉस पण दाखवत होती. तर मार्केटमध्ये ऍज सच काय मुवमेंट नाही आला. हा, सकाळी जर समजा मार्केट ह्या लेवलला आहे तर मी समजा ना सहाशेचा कॉलच जर घेतला या फिर असं समजू शकतो मी सहाशेचा एक स्ट्राईक प्राइस घेऊन जे काम करत असू तर काय काय त्याच्यामध्ये फायदा झाला असेल ते मला आपण बघूया. सहाशेचा कॉल लावलेला आहे. तर मी लगभग आपण जी स्ट्रॅटेजी आपण डिस्कस करतो ती सहा लगभग सव्वा दहाच्या नंतर, तर सव्वा दहाला मार्केट कुठे होतं बघा जरा, इथे होतं ह्या लेवलला, या ह्या लेवल दहा सव्वा दहा इथे पकडूया. सव्वा दहाच्या नंतर, सव्वा दहा नंतर आपण वरच्या साईडला मुवमेंट जर करताय तर आपण ह्या लेवलच्या वरती म्हणजे लगभग समजा ना एकशे सत्तरच्या वरती मार्केट गेलं तर आपण खेळणार होतो, because तो डे हाय होता. प्रीमियम मध्ये पण जेव्हा क्रॉसिंग होते तेव्हा लगभग आपण खालच्या साईडने जरी घेतोय समजा इन केस तर आपण दीडशे पकडूया, आपण पकडूया दीडशे. जेव्हा मार्केट दीडशे ला आपण समजा इन केस जर आपण उचलला असता ट्रेड या घेतला असता ट्रेड, तर मार्केटने एकाच पॉईंट मध्ये आपल्याला वीस पॉईंट दिले, पंचवीस पॉईंट दिले, व्हेरी गुड. त्यानंतर थोडा वेळ तुम्ही थांबलात आणि मार्केटने परत ह्याच लेवलला तुम्हाला आणून टाकलं. काय होतं माहिती आहे, जेव्हा तुम्हाला पंचवीस तीस पॉईंटचा प्रॉफिट दिसत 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 असतं आणि त्यानंतर डायरेक्टली तुम्हाला पाच दहा पॉईंट फक्त राहतात ना, तुम्ही एक्झिट करता. डेफिनेटली इथे कुठलाही व्यक्ती जर बोलशील मी थांबलो असेल ना मार्केटमध्ये तर त्या साहेबांना सलाम. याचा अर्थ काय माहितीये का, एवढी डेअरिंग कोण करत नाही रेड कॅन्डलच्या नंतर. हंड्रेड अँड वन पर्सेंट लोकांनी एक्झिट. मी पण असतो या कोणी मोठा ट्रेडर जर असता माझ्यापेक्षा, मी तर छोटा, मी खूप छोटा ट्रेडर आहे असं विचार करतो, कारण मला मी पण नाहीये. मला जे भेटले ते माझ्या नशिबाने भेटले, माझ्या मेहनतीने भेटले, माझ्या एक्सपिरियन्सने भेटले हा विचार करतो. तर इथे निघून गेलं, ठीक आहे, मार्केट स्टेबल झालं. समज मी इकडनं पण घेतले असते, दोन कॅन्डलमध्ये स्पाईक आला, दोनशेला गेला, इथे पण पंचवीस पण भेटले, परत मार्केटने तेच केले, ठीक आहे. आणि नंतर इथे जो स्पाईक आलाय मार्केटने इथेच कंट्रोल केलंय. म्हणजे काय, मार्केटने कुठलाही प्रीमियमला मोठा स्पाईक दिला नाहीये. मार्केट एक साईडवेज झोन मध्ये सारखं वागत होतं, कारण का जेव्हा मार्केट साईडवेज असतं प्रीमियम हलत नाही, प्रीमियम स्पाईक येत नाहीत, एकाचे दोन दोनाचे चार होत नाहीत. त्यामुळे आपल्याला कळायला पाहिजे, समजायला पाहिजे. तर जर मी साईड खालच्या साईडला खेळायचा विचार केलेला तो नक्कीच बरोबर होता, कारण का वरच्या साईडला मार्केटने एवढे काय प्रीमियमचा ब्लास्ट केला. ओके, मार्केट सातशेच्या वरती आणि मी सहाशेचा इन the money एकदम आतमधला घेतोय, स्ट्राईक प्राइस, तरी पण मार्केटने काय केलं नाही. याचा अर्थ काय, मार्केटने या सगळ्यांना ट्रॅप केलेलं आहे. ज्याने ज्याने ट्रेडिंग केली असेल त्यांनी ट्रॅप नक्कीच झाले असतील. पाच दहा पॉईंटचा गेम जर तुम्हाला खेळायचा असेल तर मार्केटमध्ये तुम्ही कधीच सक्सेसफुल होऊ शकत नाही. गेम असेल तर मोठा बघा, मोठा गेम बघा, तेव्हा जाऊन तुम्हाला तीस पंचवीस पॉईंट भेटतील. तुम्ही दहा पॉईंटसाठी रोज खेळत असाल तर मजा नाही. जेव्हा तुम्ही बघा, माझं म्हणणं मी सगळ्यांना सांगतो, रोज दहा पॉईंट केलेच पाहिजेत, आलेच पाहिजेत. पण केव्हा मार्केट साईड असेल तेव्हा नाही. जेव्हा तुम्ही पन्नास पॉईंटची रॅली बघताय तेव्हा तुम्हाला दहा पॉईंट आरामशीर भेटतात, तिकडे आपला लॉस होत नाही. माझ्या स्टुडंट्सला, माझ्या फॅमिली मेंबर्सला पण मी सांगतो की दहा पॉईंटचा रोज गेम करा, प्रॉफिटेबल राहाल, रिटर्न चांगले येतील. त्यामुळे थांबणं जरुरी आहे. तर तुम्ही आज थांबलात तर उद्या तुम्हाला चांगले पैसे भेटतील, उद्या दहाचे वीस तीस पॉईंट भेटतील आणि खूप लोकांना भेटतात पण. मग का घाई करायची, रोज ट्रेडिंग का करायची, हा विषय येतोच ना, रोज ट्रेडिंग का करायची. त्यामुळे थांबा, शिका, समजा, नंतर ट्रेडिंग करा. ठीक आहे. आता बघूया आपण मार्केट उद्याच्या लेवलला काय करायचा प्रयत्न करत आहे. उद्या काय पाच पाच तारीख आहे, उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. ठीक आहे. अं, तर पाच मिनिटाच्या ट्रेडिंगवर याच्यावरती आपण पंधरा मिनिट याच्यावरती बघूया. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती मार्केट काय बोलायचा प्रयत्न करत आहे. ओके, बघा क्लिअरली आहे, ही जी आपली लेवल होती सहाशेची ती इथे आता मी जराशी वरती घेतोय, कारण का आज पण ह्या कॅन्डलने इथेच रिजेक्शन घेतले. बघा इथे एक रिजेक्शन, इथे एक रिजेक्शन, बाउन्स करून मार्केट खाली आलं, म्हणजे ह्या लेवलला रेस्पेक्ट करून खाली आलेलं आहे. इकडनं पण बाउन्स करून मार्केटने पुलबॅक घेऊन वरती गेलेलं आहे. तर ठीक आहे बाबा, तुम्ही करताय चांगले करताय. जर तुम्ही बघाल तर ह्या मोठ्या कॅन्डलचा जो टॉप आहे ना, मी लाईन मारून ठेवतो तुम्हाला, सातशे तीसचा आहे, अं, सातशे तीसचा पकडून चला अंदाजे. जो मार्केटने आता इथपर्यंत मार्क ह्या कॅन्डलच्या इथे मार्केटने आणून आपल्या स्वतःला ठेवलेलं आहे. ठीक आहे, कुठे वरती क्लोजिंग दिली नाहीये. आता वरती बघायला गेलं तर अजून एक अडथळा जो आहे तो आपला सातशे ऐंशीचा, जो आपण हरवेळा बोलतो सातशे ऐंशीच्या वरती आठशेच्या वरती आपण खेळू तो आहे. त्यानंतर मार्केट डायरेक्टली आहे ते नऊशे पन्नासला आहे. बघा मग आपल्याला इथे खेळून या इथे कोण फायदा नाहीये. हा जो पॅसेज आहे त्याच्यामध्ये रिटर्न तुम्हाला चांगले भेटतील. त्यामुळे माझं खूप म्हणणं क्लिअर असेल, आता माझं खूप क्लिअर म्हणणं असेल की उद्या मार्केटनी नाही, त्या पहिले आपण हे बघितलं पाहिजे की डेलीवरती पण काय करते, कारण का डायरेक्टली डिसिजन घेणं चुकीचं आहे. पाच मिनिटं झाले, पंधरा मिनिटं डेलीवरती बघूया. डेलीवरती बघा मार्केट एक चॅनलमध्ये चाललेलं आहे, नक्कीच चॅनलमध्ये चाललेलं आहे. जर तुम्ही पॅरलल झोन बघत असाल मार्केट झोन मध्ये चाललेलं आहे. आता मार्केट जेव्हा झोन मध्ये, पॅरलल झोन मध्ये चालतं तेव्हा मार्केट वर खाली वर खाली लागूनच चालतं. मग आता काय उद्या इकडे येण्याची शक्यता आहे का? ओके, उद्या जर इथे येण्याची शक्यता असेल या आपल्याला सी मध्ये बसायचं असेल तर लगभग बघा ना, ही जी लेवल आहे ना अं, तीच निघते, शेवटी तीच निघते, डेलीमध्ये पण तीच निघते. पाच मिनिटावरती वर खाली केल्यानंतर आपल्याला तीच एक लेवल भेटते. हे बघा, वन डे पंधरा मिनिटं आणि पाच मिनिटं हा ज्ञान असं जातो, कारण आपण पाच मिनिटामध्ये ट्रेडिंग करून निघायचं असतं. एक तास दोन तास इंटरडे तुम्ही थांबाल, तुम्हाला काय फायदा होणार नाहीये. महिन्यातनं एकदा होईल मुवमेंट टर्मला, पण हर वेळेला तुमचं नुकसान होईल लिहून घ्या. त्यामुळे समजा, शिका आणि ट्रेडिंग करा. तर माझं अजूनही क्लिअर मत आहे की इथे एक मोठा सपोर्ट निर्माण झालेला आहे, जो पाचशे ऐंशी पाचशेचा लेवल आहे. मी लगभग हीच लेवल पकडीन पाचशे साडेपाचशेची. तर मार्केट जर साडेपाचशेच्या खाली झाले तर मी पीए ला जाईन, आणि मार्केट जर सातशे ऐंशीच्या तोडून वरती मार्केट सस्टेन वरती जात असेल तर मी कॉलला जाईन. तर पाच मिनिटावरती माझी स्ट्रॅटजी जर आपण बघत असू तर आपण पहिला हा चार्ट काढूया जो आपण शनिवारी केलेला सोमवारसाठी. जर आज कोणी ट्रेडिंग नशील केली तर त्यांचं खूप अभिनंदन, कारण का त्यांनी एक कंट्रोलची भाषा शिकलेली आहे, समजली आहे, माइंडला कंट्रोल केलं. आणि मार्केटमध्ये माइंड कंट्रोल करणं खूप जरुरी आहे. ओव्हर ट्रेडिंग, ओव्हर ट्रेडिंग, सातत्याने ट्रेडिंग करणं, लॉस करणं, डिप्रेशन मध्ये येणं, ते सगळं चुकीचं आहे. तुम्ही काय करता हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही जेव्हा काय कराल तेव्हाच तुम्हाला नुकसान या प्रॉफिट होईल, हा लॉस या प्रॉफिट होईल. आता नीट क्लिअरली बघा, मी सगळे काढलेले आहेत. ओके, नाव जर बघायला झालं तर मार्केट आता परत एक अपवर्ड मुवमेंट दिलेला आहे. ठीक आहे, मार्केट निगेटिव्ह असताना निगेटिव्ह असताना एक अपवर्ड मुवमेंट दिलेला आहे, म्हणजे मार्केटला खाली जायचं नाही का हा प्रश्न निर्माण होतो. ठीक आहे, विचार करा की मी इथेच मार्केट जर फ्लॅट खुललं आणि सहाशेची लेवल तोडत असेल, मार्केट जर सहाशे लेवल तोडत असेल, मी हा पॉईंट काढून टाकतो, सहाशेची लेवल तोडत असेल तर मी खालच्या दिशेला खेळेन. आणि जर मार्केट उद्या इकडनं सातशे ऐंशी च्या वरती सस्टेन्ड झालं, मार्केट सातशे ऐंशीच्या वरती सस्टेन्ड झालं ओपन होऊ ना सव्वा दहाच्या नंतर, तर मी वरचा ट्रेड घेईन सातशे ऐंशीचा, आणि नंतर माझा साडेनऊशे म्हणजे दीडशे पॉईंटचा शंभर पॉईंटचा माझा टार्गेट असू शकतो. ठीक आहे, तर उद्या एक्सपायरी आहे त्यामुळे जरा सेन्सेक्स मध्ये जरा तरी मुवमेंट येण्याची शक्यता आहे. तर आपण बघूया उद्या काय होतं. त्यामुळे आपल्या ह्या गुरुवारच्या एक्सपायरीचे एक्सपिरियन्स निर्माण होतील, म्हणजे आपण एक्सपायरीसाठी रेडी होऊ. बघा, डेली डोस ट्रेडिंग करत असाल तर ते चुकीचं होतं. रोज जर तुम्ही बोलत असाल की पाच हजार दहा हजार आले पाहिजे तर चुकीचं आहे. रोज पाचशे रुपये आले तर चुकीचं आहे. दहा पॉईंट काढणं मुश्किल नाहीये, पण ते रोज नका करू. इथे तुम्ही स्कॅल्पिंग करून जर काढलं दहा पॉईंट तर बस झाले पाचशे रुपये रोज. हा विषय जो पाचशे रुपयाचा आहे ना, हा खूप इम्पॉर्टंट आहे साहेब. त्यामुळे ज्या पण माझ्या बहिणी या भाऊ काम करत असतील सगळ्यांना सांगतो, थांबा, शिका आणि नंतर ट्रेड करा. मी मार्क हे मार्क्स करतोय, ट्रेडिंग मार्क करतोय लाईन्स, त्याप्रमाणे तुम्ही करा. ह्याच्याने तुम्हाला जो सपोर्ट भेटतोय ना, त्यासाठी तुम्ही स्वतःहून शिकाल तर पुढे व्हाल. उद्या माझा चॅनल या तुमचा कोण सर या तुम्ही जिकडनं शिकताय ते मार्ग जर बंद झाले तुम्ही काय कराल? डिपेंडंट नका व्हा कोणावरती, पण स्वतः शिका. हा टाइम लागेल, एक दोन महिने लागेल, एक वर्ष लागतील, काय सगळ्यांना लागतो टाइम. मी काय एक दिवसामध्ये ट्रेडिंग करायचा विचार केला आणि प्रॉफिटेबल ट्रेडर नाही झालो. खूप गोष्टी बघितल्या आहेत, खूप उतार चढाव बघितले आहेत, खूप लॉस सहन केले आहेत, त्यानंतर कुठे जाऊन आपण ट्रेडिंग करू. असं कुठला माणूस बोलतो की येस मी आज शिकलो आणि डायरेक्टली प्रॉफिट करायला लागलो, तर त्याला साहेब नमस्कार, रामकृष्ण हरी. खूप मोठी गोष्ट आहे, पॉसिबलच नाहीये. त्यामुळे समजा, शिका. कोण काय बोलतो ह्याचा विचार नका करू. तुम्हाला काय वाटतं हा विचार करणं जरुरी आहे, तुमच्या मनाला काय वाटतं ते जरुरी आहे. Talk to candles, candles will talk to you. परत दहा विषय समजा गोष्टींना, त्यानंतरच काहीतरी करा. ओके, माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तुमचे काय क्वेरीज असतील तुम्ही मला व्हॉट्सअपद्वारा पाठवू शकता, त्याचे आपण लाईव्ह मध्ये प्रश्न सोडवायची कोशिश करू, प्रयत्न करू. ठीक आहे, धन्यवाद, गुड नाईट.